जय श्रीराम शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज जे आहे ते कापसाचे बाजारभाव साडेसात हजारापर्यंत पोहोचलेले आहेत. कोणत्या बाजार समितीमध्ये सर्वाधिक कापसाला बाजारभाव मिळालेला आहे जाणून घेण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवर टाका, जेणेकरून की रोजची रोज तुम्हाला कापूस बाजारभाव पाहायला मिळतील. तर चला आता आजचे बाजारभाव जाणून घेऊयात. तर पहिली बाजार समिती संगमनेर या ठिकाणी जे आहे ते कापसाला जास्तीत जास्त दर सात हजार रुपये पाहायला मिळालेला आहे. मी फक्त जास्तीत जास्त दर शेतकरी मित्रांनो जे आहे ते सांगणार आहे. पुढील बाजार समिती आहे सावनेर या ठिकाणी सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये जास्तीत जास्त दर भेटलेला आहे. पुढील बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो भद्रावती या ठिकाणी सात हजार वीस रुपये कापसाला बाजारभाव पाहायला मिळालेला आहे. पुढील बाजार समिती आहे अकोला, सात हजार अकरा रुपये कापसाला बाजारभाव मिळालेला आहे. तर या ठिकाणी शंभर क्विंटलची जी आहे ती आवक आलेली होती. पुढील बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी अठ्ठ्याण्णव क्विंटल आवक आली, तर सात हजार चारशे पन्नास कापसाला जास्तीत जास्त बाजारभाव जे आहे ते मिळालेला आहे. पुढील बाजार समिती आहे उमरेड या ठिकाणी कापसाला सहा हजार आठशे ऐंशी रुपये जे आहे ते बाजारभाव पाहायला मिळालेला आहे. पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा या ठिकाणी सात हजार ऐंशी रुपये कापसाला बाजारभाव मिळालेला आहे. पुढील बाजार समिती सिंदसेलू या ठिकाणी कापसाला सात हजार रुपये बाजारभाव मिळालेला आहे. पुढील बाजार समिती हिंगणघाट सात हजार एकशे पंचेचाळीस बाजारभाव मिळालेला आहे. पुढील बाजार समिती हिमायतनगर सहा हजार आठशे रुपये कापसाला बाजारभाव मिळालेला आहे. पुढील बाजार समिती फुलंब्री या ठिकाणी कापसाला सात हजार रुपयांचा बाजारभाव जे आहे ते पाहायला मिळालेला आहे. तर हे होते आजचे ताजे लाईव्ह कापूस बाजारभाव. आपल्याला अकोला बोरगाव मंजू या बाजार समितीमध्ये कापसाला सात हजार चारशेच्या पुढे कापसाला बाजारभाव मिळाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. जर शेतकरी मित्रांनो अजून कापूस दरात काही दरवाढ झाली तर उद्याच्या व्हिडिओत संपूर्ण माहिती पाहायला मिळेल. चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.